कशेडी घाटात दरड कोसळली, 2 तास वाहतूक ठप्प, प्रवाशांचा संताप. पावसाने दमदार हजेरी लावताच कशेडी घाटात पुन्हा एकदा दरड कोसळल्याची घटना घडली आहे. खेड हद्दीत मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ अंदाजे 200 मीटर अंतरावर रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही दरड कोसळली. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक जवळपास 2 तास ठप्प झाली होती. दरड कोसळल्यानंतर काही काळ मुंबई दिशेने जाणारी वाहतूक केवळ एकाच लेनवरून सुरू ठेवण्यात आली. परिणामी प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. पावसाचे आगमन होताच कशेडी घाटात वारंवार दरड कोसळण्याच्या घटना घडत असून याआधीही गेल्या महिन्यात याच ठिकाणी दरड कोसळून वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच शिंदे डेव्हलपर्स कंपनीने तात्काळ दरड हटवण्यासाठी यंत्रणा घटनास्थळी रवाना केली. सुमारे 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर दरड हटवण्याचे काम सुरू करण्यात आले. या दुर्घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस हवालदार शंकर कुंभार, श्री रामाकडे, श्री चिकणे, श्री मिसाळ, श्री केदार, श्री कुलकर्णी यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतुकीला मार्गदर्शन केले आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले. या घटनेनंतर घाटात प्रवास करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त करत अशा घटनांपासून बचावासाठी घाटातील दोन्ही टोकांवर आपत्कालीन पथक सतत सज्ज ठेवावे अशी मागणी संबंधित विभाग व शिंदे डेव्हलपर्सकडे केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवार, Mi24Taas, Poladpur.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.